मतीला निर्मळ बनवायचे असेल तर संयमी बना आणि ज्ञानी महापुरुषांचा संग करा. सदुपदेश ऐकत राहा. भोगवृत्तींना रोखणेच संयम आहे. त्या असत्यापासून विन्मुख करून सत्याच्या सन्मुख करेल तोच सदुपदेश आहे. सर्वोत्तम पद प्राप्त करायचे असेल तर सर्व त्याग केल्यावरच प्राप्त होईल. जर तुम्ही त्याग केला नाही तर तुमचाच त्याग होईल. मृत्यूच्या दुःखापासून वाचवायचे असेल तर प्राणाचा अंत होण्याच्या अगोदरच इच्छांचा त्याग करा. इच्छा राहिल्यास इच्छित वस्तू नष्ट झाल्यानेच दुःख होते. म्हणून वस्तू हजर असताना त्यांची इच्छा मिटविणे दुःखद मोहपाशापासून मुक्त होणे आहे. शाश्वत प्रीतीचा रस घ्यायचा असेल तर आपल्या जीवनाच्या स्वामीला जाणून जीवनाचा भोग जीवन जगा. आणि नित्यमुक्तीचा आनंद घ्यायचा असेल तर संसाराच्या स्वामीला जाणून आपले काहीही न मानता संसारापासून मुक्त विरक्त राहा. जर तुम्हाला कर्मयोगी बनायचे असेल तर कोणतेही कर्म सुखभोगाच्या आशेने करू नका. योगाचा अर्थ अथवा लक्षण जाणायचे असेल तर हे समजून घ्या की सर्व वृत्तीचा अभावच योग आहे. संयोगाच्या सीमेला ओलांडून जाणे योग्य योग आहे अथवा भोगाचा अंतच योग आहे. जर सर्वोपरी ज्ञान हवे असेल तर आत्मज्ञानच सर्वोत्तम ज्ञान आहे. बाकीचे सर्व ज्ञान केवळ अभिमान आहे. जर तुम्हाला इतरांचे दोष पाहायचे असतील, कारण की हे मोठे पाप आहे, तर आपले गुण पाहू नका अथवा गुणाचा अभिमानी बनू नका. आपले दोष पहा. आपल्याला सर्वात मोठा दोष दूर व्हावा यासाठी हे समजून घ्या की इतरांना दोषी मानणे आणि आपल्या आत्म्याला विसरून जाणे हा सर्वोपरी दोष आहे. याला दूर करा. जर आसक्ती द्वेषाच्या बंधनातून वाचायचे असेल तर ते तुमच्या अनुकूल आहेत. जे तुमचे ऐकतात त्यांना आपले प्रेमी मानून त्यांचे मनन करू नका, कारण की ते जे काही करतात ते स्वतःच्या संतुष्टीसाठी करतात. जे तुमच्या प्रतिकूल आहेत, जे तुमचे ऐकत नाहीत, त्यांना आपला द्वेषी मानून त्यांच्याशी घृणा करू नका, कारण ते जे काही अशुभ करतात ते स्वतःसाठीच करतात. तुम्ही आपल्या अनुकूल आणि प्रतिकूल दोन्हीपासून उदासीन राहा. जर तुम्हाला आपला जप तप नष्ट करायचा नसेल तर क्रोधादी विकारापासून स्वतःला वाचवीत राहा, कारण ज्या प्रकारे फुटलेल्या मडक्यात पाणी भरल्याने ते वाहून जाते, त्याच प्रकारे क्रोध, ईर्ष्या, द्वेष विकारामुळे जप तप क्षीण होतो. जर तुम्हाला आपली पुण्यरूपी कमाई शीघ्रच नष्ट करायची असेल तर मान भोगाच्या इच्छेला तीव्रतेने पूर्ण करण्यास लागा, कारण जे जितके जास्त भोगले जाते ते तितकेच जास्त क्षीण होते. जर तुम्हाला आपले प्रारब्धजन्य पाप नष्ट करायचे असेल तर धैर्याने साहजिकच येणारे कष्ट दुःख भोगा. लक्षात ठेवा, विषय भोगाने पुण्य क्षीण होतात आणि दुःख भोगाने पाप क्षीण होत जाते. जर तुम्हाला आपल्या प्रकृतीतील तमोगुण वृत्तींना स्थान देऊ इच्छित नसाल तर क्रोध, लोभ, हिंसा, याचना, दंभ, कलह, शोक, मोह, दुःख, कुणाच्या मागे दीनता, याचना, गयावया करणे, अमर्यादित निद्रा, आळस, एखाद्या व्यक्तीकडून आशा ठेवणे, भय, जडता या सर्व तमोगुण वृत्ती त्यांच्यापासून स्वतःला वाचवा. जर तुम्हाला रजगुण प्राप्ती प्रकृतीला स्वतःच्या वश करायचे असेल तर समजून घ्या की स्वर्ग सुखाची कामना, यज्ञादिक, व्यापार, धन, मान मिळाल्यावरही असंतोष, आणखी जास्त धन मानाची लालसा करणे, गर्व, सकाम जप, सकाम प्रार्थना, भेद दर्शन, भोगासक्ती, युद्धाधिक लढाई भांडण, प्रसंगामध्ये उत्साह, संसारात प्रीती, विविध उद्यम, प्रमोद या सर्व रजगुण वृत्ती आहेत. ज्यांना जिंकून घ्या, यांना जिंकून घ्या, आपल्या वश करा. जर तुम्हाला सतोगुणी सत्ववृत्तीचा भुकेची भूमिकेत राहायचे असेल तर त्याचे स्मरण ठेवा. शम मनाला रोखणे, दम इंद्रियांना रोखणे, क्षमा, विवेक, तप सत्याचरण, दया, समाधान, त्याग, वैराग्य, आस्तिकता, अनुचित कर्मात लज्जा, दान, आत्म्यात रती या सतोगुणी वृत्ती आहेत. यांच्यातच तुम्ही संतुष्ट राहून परमगती प्राप्त करा. योगाने शक्ती संचय, भोगाने विनाश.